सत्तरी तालुक्यातील होंडा शहरात वीज खांबावर दुरुस्ती काम करणाऱ्या लाईनमनचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच वेरेच्या आंबेखंड इथं छत्तीस वर्षांच्या तरुणाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला. ही घटना बावीस मे रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. रवी बिरादर असं या तरुणाचं नाव आहे. तो परवरीहून वृद्ध आईला भेटण्यासाठी गावी आला होता. मात्र घराच्या उंबरठ्यावरच त्याला विजेचा शॉक बसला. पोलिसांनी दिलेल्या माहितीप्रमाणे रवी हा परवरीच्या सुकूर भागात पत्नी आणि दोन मुलांसह राहत होता. तो अधूनमधून वृद्ध आईला भेटण्यासाठी वेरेला जायचा. मात्र बावीस मे रोजी आईसमोरच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. आईला भेटण्यासाठी सायंकाळच्या वेळी तो वेरेत पोहोचला होता. घराच्या दरवाजावर पोहोचल्यानंतर त्याच्या हाताचा स्पर्श दाराशेजारील विजेच्या तारेला झाला. यात त्याला जबर शॉक बसला. या झटक्यानं तो जमिनीवर कोसळला. हा प्रकार बघून त्याच्या आईनं आरडाओरडा केला. तिचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक जमा झाले. त्यांनी रवीला तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिकेतून इस्पितळात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. परवरी police स्थानकाचे उपनिरीक्षक आकाश चोडणकर यांनी घटनेचा पंचनामा केला. दरम्यान वीस मे रोजी होंडा शहरात चंद्रू गावकर या लाईनमनचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला होता, तर सर्वेश गावकर हा कर्मचारी जखमी झाला होता. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.